फणसाला हे मराठीमध्ये फणस म्हणतात, तसंच हिंदीमध्ये कटहर म्हणतात. या बियांमध्ये आपल्या आरोग्याच्या खूप फायदेशीर आहे. यामध्ये व्हिटॅमिन बी यासारखे पोषक तत्व असतात. यांच्या बियामध्ये थायमिन आणि रायबोफ्लेविन तत्व असतात. जेवणाची ऊर्जा वाढवण्यास मदत करते. आपणास पूर्ण दिवस उत्साह ठेवते. फणस बी आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. उन्हाळ्यात मिळालेवाले भाजीमध्ये सामील करू शकतो. फणस आपल्या आरोग्यासाठी फायदे देतात. फणस शाकाहारी लोकांना नॉनव्हेज फळामध्ये मानले जाते. त्याचप्रमाणे कच्चे फणस भाजीच्या रूपात उपयोग केले जाते. फणस फळांच्या रूपात खाल्ले तर जातेच. फणस पोषक तत्वाचा खजाना आहे. यामध्ये फायबर, व्हिटॅमिन बी असे पोषक तत्वांचा खजाना आहे. आपणा आहारात समावेश जरूर करा. तर पाहूयात फणसाचे फायदे. याच्या बीमध्ये थायमिन आणि रायबोफ्लेविन प्रचूर असते. आपण आहारात समावेश केला तर आपला उत्साह येतो. त्याचबरोबर डोळे, त्वचा आणि केसांसाठी स्वस्थ राखते. याबरोबर फणसाच्या बियामध्ये झिंक, आयरन, कॅल्शियम, तांबे, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. फणसाच्या बीमध्ये फायबरची मात्रा असते. ज्या लोकांना पोटाची समस्या आहे त्यांनी आपल्या जेवणात जरूर फणस समावेश करावे. त्यामुळे मलत्याग निघण्यास सोपे जाते. त्यामुळे पचन क्रिया व्यवस्थित होते. आपल्या पोटासंबंधित समस्यापासून आराम मिळतो. फणसाच्या बियामध्ये कॅल्शियमची मात्रा भरपूर प्रमाणात असते. त्याबरोबर ह्यामध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या हाडांच्या मजबूत करण्यास मदत करते. खास करून महिलांमध्ये रक्त कमी प्रमाणात असते, त्यांनी फणसाचे बी खाल्ले तर त्यांना फायदा होतो, जे शरीरात आयरनची पूर्ती करतं. त्यामुळे त्यांना रक्त वाढण्यास मदत होईल आणि जो थकवा येतो तो कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर फणसाचे बी कार्बोहायड्रेट असते, ते जे आपण खातो त्याला ऊर्जा देण्याचे काम करतो. त्यामुळे आपले शरीर दिवसभर उत्साह टिकून राहतो. त्याचबरोबर ह्या बियामध्ये कॉम्प्लेक्स असते, जे आपले शरीर स्वस्थ राहण्यास मदत करते. फणसाच्या बियामध्ये प्रोटीन तसेच अनेक प्रकारचे खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे आपला तणाव कमी करण्यास मदत मिळते. ह्याचबरोबर आपल्या त्वचा संबंधित समस्यापासून आराम मिळतो. त्याचबरोबर आपली स्किन मुलायम करण्यास मदत होते आणि आपले केसासंबंधी काही समस्या असतील तर ते निघून जाण्यास मदत होते. म्हणून आपण फणसाच्या आहारामध्ये जरूर समावेश करावा. आपले आरोग्य राखण्यास मदत होईल.